नमस्कार, मी विशाल परदेशी. मुलुख महाराष्ट्र बुलेटिनमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. बापू, आपण सुरुवात करूयात महत्त्वाच्या बातमीने. दुबई एअर शो दरम्यान मोठा अपघात घडलाय. एअर शो सुरू असताना भारतीय बनावटीचं तेजस लढाऊ विमान क्रॅश झालंय. एअर शो सुरू असताना हे विमान क्रॅश होऊन वेगानं खाली आलं. घटनास्थळी धूर आणि आगीचे लोळ उठल्याचं पाहायला मिळालं. दरम्यान या विमानाच्या पायलटबाबत अद्याप कोणतीही माहिती मिळू शकलेली नाही. आणि हीच ती दृश्य आहेत ज्यामध्ये आपण बघू शकतो की तेजस विमान जे ते दुबईत कोसळलेलं आहे. एअर शो सुरू होता त्या दरम्यान तेजस हे विमान जे ते कोसळल्याचं आपण बघतोय. कोसळल्यानंतर मोठा स्फोट झाला. या स्फोटाचे हादरे जे ते आजूबाजूच्या परिसरात देखील जाणवलेले आहेत. एवढा हा भीषण स्फोट होता आणि स्फोट झाल्यानंतर त्वरित ही आग विझवण्यासाठी सगळा बचाव ताफा जो आहे तो घटनास्थळी पोहोचला. पण काही अंतरावरती, म्हणजे जिथे एअर शो सुरू होता त्याच्या अंतरावरती हे तेजस विमान जे ते कोसळलेलं आहे. दुबईमध्ये हा एअर शो सुरू होता. नेमकं हे विमान कसं कोसळलं, हे विमान कोसळत असताना पायलट आणि एअर टॉवरमध्ये काय नेमका संवाद झाला हे देखील नंतर तपासाचा भाग आहे, ते समोर येईलच. पण नेमका त्यामध्ये काय बिघाड झाला होता की विमान हे आकाशात असताना अशा पद्धतीने खाली आलं आणि कोसळलंय, याचा देखील तपास लागू शकेल. पण ही जी छायाचित्र आहे ती देखील आपल्या हाती आलेली व्हिज्युअल बरोबर, ज्यामध्ये हे विमान कोसळल्यानंतर कशा प्रकारे स्फोट झाला हे देखील आपण पाहू शकतो. दुबईत एअर शो सुरू होता आणि या एअर शोच्या दरम्यान विविध प्रकारच्या विमानांकडनं आकाशी कवायती ज्या आहेत त्या केल्या जातात, आकाशातल्या कवायती केल्या जातात आणि त्याच दरम्यान हे तेजस विमान जे ते कोसळलेलं आहे. पायलटची नेमकी काय परिस्थिती आहे या सगळ्या याच्यात विमान कोसळत असताना पायलटने त्यातनं एक्झिट घेतली होती का हे अजून काही कळू शकलेलं नाहीये. पण आकाशात कसरती दाखवत असताना हे विमान अचानक खाली येताना लोकांच्या लक्षात आलं आणि काही कळायच्या म्हणजे काही कळण्याच्या आत हे विमान जे ते कोसळलं आणि मोठा स्फोट झाला. अधिक माहिती आपण जाणून घेणार आहोत. आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास आपल्या बरोबर आहेत. प्रशांत, काय माहिती याबद्दल?
महत्वाचं म्हणजे जी दुर्घटना झाली आहे, भारतीय वायुसेनेने या संदर्भात आपलं वक्तव्य देखील जारी केलं आहे. त्यांनी म्हटलं आहे की पायलट जो आहे तो यामध्ये दगावल्याची माहिती देखील पुढे आलेली आहे आणि हे स्पष्ट केलं आहे की तो इंजेक्ट खूप आहे. आणि महत्वाचं म्हणजे 2024 मध्ये देखील या संदर्भात अशाच प्रकारचा एक अपघात झाला होता. हा या देखील पण म्हणजे या याच्यातला दुसरा अपघात आहे. आणि या सगळ्यामध्ये असं आहे की जेव्हा एअर शो सुरू होता, एअर शो सुरू दरम्यान ही घटना घडलेली आहे. हवेतच हा अपघात झाला आणि त्यानंतर थेट ते विमान जे आहे ते जमिनीवर कोसळलं आहे. या संदर्भात माहिती पुढे येत आहे की साधारणतः हा जो हे जे विमान आहे, लढाऊ विमान तेजस, हे दुबईच्या एअर शो मध्ये सहभागी झालं होतं आणि अपघात झालेला आहे. आणि महत्वाचं म्हणजे यामध्ये तो पायलट दगावल्याची माहिती देखील पुढे आलेली आहे. तो इमर्जन्सी रिस्पॉन्ड करू शकला नाही आहे आणि त्यामुळे घटनास्थळावरती जर बघितलं आपण, घटनास्थळावरती बघितलं आपण, ज्यामध्ये पाहायला मिळतंय साधारणतः तिथली परिस्थिती अतिशय भयावह आहे आणि घटना घडली तेव्हा मोठी अफरातफरी म्हणजे निर्माण झाली, धावपळ निर्माण झाल्याची देखील सूत्रांनी माहिती दिलेली आहे. स्टुडिओ विशाल.
धन्यवाद प्रशांत या सगळ्या तपशिलाबद्दल.